तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
तमाम राम भक्तांकडून होत असलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणीच्या बहुप्रतीक्षित मागणीच्या पूर्ततेचा क्षण आता जवळ आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत राम मंदिर लोकार्पणाचा सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान अयोध्येतील मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर nashik शहरात विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. राम मंदिर लोकार्पणाच्या पूर्वसंध्येला सौ संगीता गायकवाड यांच्या पुढाकारानं शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या माध्यमातून मुक्तिधाम मंदिरामध्ये दुपारी चार ते सहा वाजेदरम्यान भजन सेवा, महाआरती आणि सहा नंतर महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी nashikचे सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दीपक चांदे यांच्यासह शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या महिला पदाधिकारी आणि महिला भजनी मंडळींसह परिसरातील राम भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना संगीता गायकवाड यांनी बहुप्रतीक्षित राम मंदिर उभारणीच्या क्लिष्ट कामाला वेग देऊन लोकार्पणाचा सुवर्णक्षण देशाला दाखवल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रातील भाजप सरकारला तमाम हिंदुस्थानच्या वतीनं धन्यवाद दिले असून यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या तमाम कारसेवकांना अभिवादन करत समस्त राम भक्तांना मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर आपल्या वतीनं शुभेच्छा दिल्या आहेत.
श्री रामचंद्र प्रभूंच्या अयोध्येतील मंदिराची प्रतीक्षा ही राम भक्तांना होती आणि ती प्रतीक्षा आज संपली आहे. ती म्हणजे आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि भारत सरकार यांच्यामुळे आज या मंदिराची स्थापना होत आहे आणि हा स्वर्णिम क्षण जो आहे तो संपूर्ण भारत साजरा करत आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि माझ्या प्रभागा माझ्या प्रभागाच्या वतीने आम्ही nashik रोड येथील मुक्तिधाम मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम, महाआरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि श्रीरामचंद्र प्रभू ह्या nashikच्या भूमीमध्ये वास्तव्यात होते, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या nashik भूमीमध्ये आम्ही हा स्वर्णिम क्षण साजरा करत आहोत. आणि म्हणून भारतातील प्रत्येक नागरिकाला आम्ही आज या रामलल्लाच्या स्थापनेच्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टी राम मंदिर लोकार्पणाच्या निमित्ताने भारतातील प्रत्येक नागरिकाला मी शुभेच्छा देऊ इच्छिते.
Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.